चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी तब्बल चौसष्ट कोटींचे ड्रग्ज पकडले. राज्यातील सर्वात मोठी कारवाई. देशांतर्गत अंमली पदार्थांचा पाठपुरावा करणाऱ्या गँगचा दिल्लीवरून बंगळूरकडे जात असलेल्या थोड्याथोडक्या नव्हे तर तब्बल चौसष्ट कोटी रुपयांचा अंमली पदार्थाचा एकोणचाळीस किलो साठा एका चारचाकी वाहनातून जप्त करण्यात आला आहे. चाळीसगावच्या महामार्ग पोलिसांनी ही कारवाई केली असून ती अत्यंत कौतुकास्पद अशी आहे. धुळे सोलापूर महामार्गावरील कन्नड घाटात चाळीसगाव महामार्ग पोलिसांनी एका कारमधून अँफेटामाइन या ड्रग्जचा तब्बल एकोणचाळीस किलो साठा जप्त केला असून आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याची किंमत साठ कोटी आहे. काल गुरुवारी सायंकाळी सात वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. या ड्रग्जची दिल्लीहून इंदूर, धुळे, संभाजीनगर मार्गे बंगळूरकडे तस्करी सुरू होती. या तस्करीमागे आंतरराष्ट्रीय टोळी कार्यरत असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. धुळ्याकडून येणारी डी एल नऊ सी बी बी सत्याहत्तर एकाहत्तर या क्रमांकाची ब्रेझा कार कन्नड घाटातून पुढे छत्रपती संभाजीनगरकडे निघाली होती. सायंकाळी सात वाजेच्या सुमारास चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कन्नड घाटाजवळ महामार्ग पोलीस मदत केंद्रासमोर पोलिसांनी नेहमीप्रमाणे नाकाबंदी केली होती. त्यात ब्रेझा कार चालकाकडे चौकशी केल्यावर परवाना नसल्याचे समोर आले. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासणीत कारमध्ये चालकाच्या मागच्या सीटवर असलेल्या दोन बॅग्स दिसल्या. त्यात काय आहे अशी विचारणा केली असता चालकाने सांगण्यात टाळाटाळ केली. त्यामुळे संशय येताच पोलिसांनी अधिक तपासणी केल्यावर गाडीच्या डिक्कीतही दोन बॅग आढळल्या. यात जवळपास एकोणचाळीस किलो वजनाचा अँफेटामाइन नावाचे ड्रग्ज होते. धुळ्याच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्वतः रात्री घटनास्थळावर जाऊन चौकशी केली. चाळीसगाव तालुक्यात पहिल्यांदाच एवढी मोठी कारवाई झाली. त्यात महामार्ग विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिव सावंत, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पाटील, अमोल कवळे, हवालदार महेंद्र अहिरराव, योगेश पवार, संदीप जगताप, आमिर तडवी व सहकारी सहभागी होते. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी मध्यरात्री बारा वाजता चाळीसगाव येथे कन्नड घाटातील कन्नड घाटातील महामार्ग पोलीस केंद्र गाठून संशयितांची चौकशी केली. ही कारवाई करणारे एपीआय सचिन सावंत हे चाळीसगावला येण्यापूर्वी अकोला एसीबीला कार्यरत होते. त्या ठिकाणी असताना देखील त्यांनी कारवाया करून लाचखोरीचे प्रमाण बरेच आटोक्यात आणले होते.
अम्फेटामाइनचा वापर एम डी ड्रग्जमध्ये केला जात असून त्याचे बाजारमूल्य प्रति किलो एक ते दीड कोटी रुपये आहे. चालकाकडे या प्रकरणाची चौकशी केली असता त्याच्या माध्यमातून मालकाचे नाव पुढे येईल अशी पोलिसांनी केलेल्या चौकशीत कार चालकाचे नाव सय्यद, राहणार दिल्ली, वय बेचाळीस वर्षे असून तो दिल्लीहून बंगळुरूकडे जात होता. तो इंदूरहून धुळे मार्गे चाळीसगावला आला. पुढे संभाजीनगरकडे जाताना चाळीसगावात पोलिसांना सापडला. चाळीसगावात पकडलेले ड्रग्ज नेमके कोणते याची खातरजमा करण्यासाठी जळगाव पोलीस दलातील फॉरेन्सिक पथक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जप्त केलेले ड्रग्ज अँफेटामाइन असल्याचे सांगितले. या प्रकरणामागे आंतरराष्ट्रीय रॅकेट सहभागी असल्याचा संशय आहे. या कारवाईबाबत मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांना कळविले असून नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोकडून चौकशीची मागणी केली आहे, अशी माहिती स्थानिक आमदार मंगेश चव्हाण यांनी दिली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.